Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची सर्वसाधारण सभा आज पार पडली. पीक कर्जाची मर्यादा वाढवा, साडेआठ टक्के व्याजदरानं शैक्षणिक कर्ज द्या, विकास सोसायट्यांना तीन टक्के मार्जिन मिळावं, शेतकरी अपघात विमा पाच लाखाचा करावा, विकास सोसायट्यांचा चालू खात्यावर चार टक्के दरानं व्याज मिळावं, अपात्र कर्जमाफीतील रक्कम मिळावी, धनादेश वटनावळ फी रद्द करा, मोफत पशुपेढी सुरू करावी अशा मागण्या सभासदांनी केल्या. साडे दहा हजार कोटींवर ठेवी नेणं, शून्य टक्के एन पी ए आणि यावर्षी तीनशे कोटी ढोबळ नफा मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवल्याचं बँकेचे अध्यक्ष आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची शहाऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज महासैनिक दरबार हॉल इथं पार पडली. बँकेचे अध्यक्ष नामदार हसन मुश्रीफ यांनी सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा आढावा घेतला. पारदर्शी आणि काटकसरीच्या कामकाजामुळे केडीसीसीला दोनशे चार कोटी छप्पन्न लाख रुपयांचा ढोबळ नफा झालाय. ठेवीची रक्कम नऊ हजार चव्वेचाळीस कोटी रुपयांवर गेली आहे. अपात्र कर्जमाफी आणि रिझर्व्ह बँकेनं न स्वीकारलेल्या नोटबंदीच्या पंचवीस कोटी सत्तावीस लाख रुपयांचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मदत घेणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. केडीसीसी बँकेनं नवीन पन्नास शाखा सुरू करण्यासाठी, त्याशिवाय R T G S, N F T सेवा सुरू करण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडे परवानगी मागितली आहे. दोन हजार एकशे अकरा कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप केलंय. शेती आणि पूरक व्यवसायासाठी मुदत कर्ज, त्याशिवाय कृषी यांत्रिकीकरण, सिंचन योजना, जमीन सुधारणा, गोठा, फळबाग लागवड यासाठी सुद्धा कर्ज दिलं जाणार आहे. बँकेनं दोन लाख पंच्याऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांचा अपघात विमा उतरवलाय. या योजनेत त्र्याण्णव प्रस्ताव सादर झाले असून अकरा शेतकऱ्यांना लाभ मिळालाय. एकशे बेचाळीस कर्जदार संस्थांकडे तीन हजार सातशे सदतीस कोटी रुपये थकीत आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या लाभार्थ्यांना पंधरा लाख रुपये, वसंतराव नाईक आणि इतर मागासवर्गीय महामंडळाच्या लाभार्थ्यांना दहा लाख, महात्मा फुले आणि चर्मोद्योग महामंडळासाठी पाच लाख आणि अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना सात लाख रुपये कर्ज दिलं जात आहे. पेन्शनधारकांना पाच लाख रुपये आधार कर्ज, शेतकरी आणि नोकरदारांना चारचाकी वाहन खरेदीसाठी पंधरा लाख तर दुचाकीसाठी दोन लाख कर्ज देणार आहे. नोंदणीकृत व्यावसायिक आणि सैन्य दलातील जवानांना घर बांधण्यासाठी पंचवीस लाख रुपये गृहकर्ज देणार. शैक्षणिक आणि मध्यम कर्जाच्या व्याजदरात अर्धा टक्के तर खावटी कर्जाच्या व्याजदरात दीड टक्के कपात करण्याची घोषणा नामदार मुश्रीफ यांनी केली. येणाऱ्या काळात बँकेच्या ठेवी साडे दहा हजार कोटीवर नेणं, साडेसात हजार कोटीचं कर्ज वाटप, शून्य टक्के एन पी ए आणि तीनशे कोटी ढोबळ नफा मिळवण्याचं उद्दिष्ट असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जी एम शिंदे यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं. विषयपत्रिकेवरील सर्व विषय मंजूर करण्यात आले. त्यानंतर सभासदांनी विविध प्रश्न विचारले. नफा विभागणीतून ग्रामीण विकास निधी काढण्याऐवजी थेट नफा तोटा खात्याला खर्च का दाखवला, असा प्रश्न निवास बेलेकर यांनी उपस्थित केला. विकास सोसायट्यांना तीन टक्के मार्जीन मनी द्यावा अशी मागणी त्यांनी केली. केडीसीसी बँकेत पासबुक भरून मिळत नाही अशी तक्रार एका सभासदानं केली. शैक्षणिक कर्जाचं व्याज साडेआठ टक्के करावं, शेतकरी अपघात विमा पाच लाखाचा करावा अशी मागणी प्राध्यापक जालंधर पाटील यांनी केली. विकास सेवा संस्थांच्या चालू खात्यातील रकमेवर चार टक्के व्याज द्यावं, संस्था इमारत देखभाल दुरुस्तीसाठी निधी द्यावा, पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलाच्या लग्नासाठी दहा हजार रुपये अनुदान द्यावं, मोफत पशुपेढी सुरू करावी, धनादेश वटणावळ फी रद्द करावी, पीक कर्जाची मर्यादा वाढवा अशा मागण्या करण्यात आल्या. जनार्दन पाटील, अरुण इंगवले, जयसिंग भोसले, प्राध्यापक किसन कुराडे, बाळासाहेब खाडे, प्रकाश कांबळे यांनी प्रश्न विचारले. केडीसीसी बँकेच्या कागल तालुक्यातील शाखा चकचकीत आहेत, मग इतर तालुक्यातील बँक शाखांच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष का दिलं जात नाही असा सवाल सभासदांनी केला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष राजू आवळे, माजी खासदार संजय मंडलिक, आमदार राजेश पाटील, राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार अमल mahadik, माजी खासदार निवेदिता माने, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, ए वाय पाटील, भैया माने, अर्जुन आबिटकर, राजेश पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते.